पोलीस आयुक्तालय ठाण्याच्या हद्दीत मागील काही महिन्यांपासून विविध पोलीस ठाण्यात चोरी, वाहन चोरी दरोडा आणि घरफोडी करणाऱ्या चार गुन्हेगारांना ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या कल्याण विभागाने अटक केली त्यांच्याकडून छत्तीस लाख एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपयांचा चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला या आरोपींनी ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील एकुन, कबुली एक, आणि एक, इतर ठिकाणी त्यांच्या विरोधात गुन्ह्यांची नोंद आहे पोलीस आयुक्त आशुतोष डोमरे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे व त्यांची टीम यांनी सदर आरोपींना ताब्यात घेण्याची विशेष कामगिरी केली त्याच्या घटक टीमचे अधिकारी पी आय अजित शिंदे ए पी आय सर्जराव पाटील ए पी आय उगल मुगले पी एस आय भिसे आणि त्यांच्या टीमना गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर मुंबई या ठिकाणी जबरी चोरी घरफोडी वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला पुरावा जमा केला त्या अनुषंगानं आपण चार आरोपींना ताब्यात घेतलं आहे एक आरोपी काय एक हा वसीम काला राहणार आंबेवली कल्याण त्याची बहीण कौसर युसुफ आली त्यानंतर शिवासिंग बा बावरी आणि पूनम कौर बावरी असे चार आरोपी आपण अटक केलेले आहेत अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास एकोणतीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं त्याच्यामध्ये वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत एक दरोड्याचा गुन्हा आहे मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे आहेत घरपोटीचे तीन गुन्हे आहेत असे एकोणतीस गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे चांदीचे दागिने दुचाकी चार चाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे या शिवाजिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांच्यावर यापूर्वी जवळपास पंचवीसपेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये ठाणे असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल या ठिकाणी असे दाखल आहेत आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील तीसपेक्षा जास्त जबरी चोरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत या अनुषंगानं अधिक तपास गुन्हे शाखे युनिट तीनचे अधिकारी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत शिवासिंग बावरी आणि पूनमकर बावरी हे घरफोडी किंवा दरोडेच्या अनुषंगानं आनंदीकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे मारहाण करून जबरीनं सोन्याचा जे दागिने असतील रोख रक्कम असेल हे चोरून घेऊन जाते शिवासिंग बावरी आणि पूनमकर बावरी यांची टोळी ही मुंबई परिसरामध्ये मुंबई असेल ठाणे नवी मुंबई मीरा भाईंदर पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे हे रेखी करतात त्याच्यानंतर त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगानं रात्री दरोड्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि जी मालमत्ता आहे रोख रक्कम दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहेत ती जबरीने चोरून घेऊन जात सध्या आपल्याला तपासामध्ये चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत ते चार आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत अटकेमध्ये आहेत अजून यांचे आहेत का यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का के इतर कोण त्यांचे साथीदार आहेत का या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका